अ, नमस्कार. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयामध्ये एक महत्त्वाचं निवेदन दिलेलं आहे. निवेदन हा महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या रिक्षा चालतात त्या रिक्षा चालवणारे जे व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती घोर अन्याय करणारा एक परिपत्रक माननीय राज्य सरकारनं काढलेला आहे. तो परिपत्रक पत्रक असा आहे की जर रिक्षा पासिंगसाठी जर विलंब झाला तर दररोज पन्नास रुपये दंड त्यांना आकारण्यात यावं, असा जुलमी हा जो कायदा म्हणेल किंवा असा नियम राज्य सरकारनं केला आहे तो रिक्षा चालकांवरती घोर अन्याय करणार आहे आणि त्यांच्या रोजीरोटीवरती एक प्रकारे त्यांच्या पोटावरती पाय देण्याचा हा प्रकार आहे. म्हणून आज आम्ही राज्य सरकारला माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब, त्याचबरोबर राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडं निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की वाहतूक महासंघाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत सन्माननीय रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली नुकतेच माननीय परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये बैठकसुद्धा आयोजित करण्यात आली होती मुंबईच्या येथे. तर माननीय आयुक्तांना सुद्धा निवेदनाद्वारे कल्पना दिली होती की सदर अन्यायकारक हा जो परिपत्रक आहे तो राज्य सरकारला माघारी घेण्यासंदर्भात आपण त्या संदर्भात पाठपुरावा करावा. परंतु अद्याप कुठला निर्णय न झाल्यानं येणाऱ्या दहा जूनला महाराष्ट्र राज्याच्या या अन्यायकारक परिपत्रकाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटना संयुक्त महासंघ माननीय रियाजभाई सय्यद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही सोलापूरच्या मोर्चा गेट येथे एक दिवस लाक्षणिक उपोषण आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. सदर उपोषण हे लोकशाही मार्गाने असेल आणि जो रिक्षा चालक मालक असतील यांच्या विरोधामध्ये जो अन्याय राज्य सरकार करत आहे त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी तो लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. या संदर्भामध्ये निवेदन आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही दिलेलं आहोत. तर येत्या दहा जूनच्या अगोदर जर कुठला निर्णय झाला नाही तर नाईलाज तो आम्हाला उग्र असं आंदोलन करावं लागेल, हेच या ठिकाणी मी आज जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम. वाहतूक संयुक्त महासंघाचा वाहतूक संयुक्त महासंघाचा
विजय असो. विजय.